आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार आहे आणि दुपारी 12 वाजता ही बैठक होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार मंत्रालयामध्ये दाखल झालेले आहेत. या संदर्भात आणखी अपडेट करून आमचे प्रतिनिधी संदीप आपल्यासोबतच. संदीप, राज्य मंत्रिमंडळाची बैठक महत्त्वाची आहे, कोणत्या मुद्दे अजेंड्यावर असतील?
नाही, दुपारी 12 वाजता ही राज्य मंत्रिमंडळाची बैठक मंत्रालयातल्या दालनात होणार आहे श्रद्धा आज. आणि महत्त्वाचं हेच आहे की ही मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर कदाचित जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांची घोषणा जी आहे ती होऊ शकते. कारण मागच्या आठवड्यात आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला मंत्रिमंडळाची बैठक झालेली होती आणि त्यानंतर नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांची घोषणा झालेली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अजून दाखल व्हायचे आहेत, कारण 12 वाजता बैठक आहे. मात्र त्यापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार हे मात्र मंत्रालयामध्ये सध्या दाखल झालेले आहेत. प्री cabinet कदाचित जे बैठक आहे ती होऊ शकते असं सांगितलं जाते. मात्र अद्याप इतर मंत्री मात्र अजित पवार यांच्या दालनामध्ये दाखल झालेले नाहीत. महत्त्वाचं हेच आहे की जिल्हा परिषद निवडणुका आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही मोठा निर्णय घेतला जातो का हे बघणं महत्त्वाचं आहे. कारण या दोन्ही निवडणुका ज्या आहेत त्या ग्रामीण भागाशी संलग्न आहेत आणि गेल्या 5 ते 6 वर्षांपासून अनेक जिल्हा परिषदांच्या पंचायत समित्यांच्या निवडणुका ज्या आहेत त्या झालेल्या नव्हत्या. जिल्हा परिषदांवर प्रशासक नेमलेले होते, त्यामुळं ग्रामीण भागाशी निगडीत काही आज मोठे निर्णय राज्य सरकार घेतं का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी या बैठकीसंदर्भातले अपडेट घेत राहू.
श्रद्धा.
धन्यवाद संदीप दिलेल्या माहितीसाठी.